shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि अखंड सौभाग्यासाठी स्त्रिया वटसावित्रीचे व्रत करतात. हिंदू धर्मात वटपौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. जून महिना सुरू झाला की पावसाला सुरुवात होते. हिंदू धर्मानुसार मराठी महिन्यात अनेक सण उत्सव सुरू होतात. ज्येष्ठ महिना आला की स्त्रियांना वेध लागतात ते वटपौर्णिमेचे. आणि यंदा ही वटपौर्णिमा एकवीस जूनला साजरी होणार आहे. वटपौर्णिमेला वटसावित्री या नावाने देखील ओळखले जाते. या दिवशी स्त्रिया मनोभावे उपवास करतात आणि वडाच्या झाडाभोवती फेऱ्या मारून पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. सात जन्म हाच नवरा मिळू दे असे वचन देखील मागतात. पौराणिक कथेनुसार सावित्रीने यमराजाकडून तिच्या पतीचे अर्थात सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटसावित्रीचे व्रत करतात. तसेच आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी सुद्धा व्रत हे केलं जातं. धार्मिक मान्यतानुसार वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेवांचा वास असतो. वडाच्या झाडाखाली सावित्रीने आपल्या पतीला पुन्हा जीवनदान दिले होते. वडाचे झाड हे धार्मिकरित्या जितके महत्त्वाचे आहे तितकेच शास्त्रात सुद्धा त्याचं महत्त्व आहे. वडाचे झाड हे शंभर वर्षापेक्षा जास्त काळ जगतं, त्यामुळे स्त्रिया वडाच्या झाडाला पूजतात. स्त्रियांनी वटपौर्णिमेचं व्रत नाही केलं तरीही चालेल, पण ही एक चूक अजिबात करायची नाहीये. जर कळत नकळत ही चूक झाली तर केलेल्या व्रताचं पूर्ण फळ हे तुम्हाला मिळणार नाही. त्या उलट तुमच्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना तुम्हाला सामोरं हे जावं लागणार आहे. तर ती कोणती चूक आहे जी आपल्याला कळत नकळत सुद्धा करायची नाही आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यंदा ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथी शुक्रवारी म्हणजे एकवीस जून रोजी आहे. त्यामुळे या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचे व्रत करतील. पौर्णिमा तिथी एकवीस जूनला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी सुरू होईल आणि बावीस जूनला संध्याकाळी पाच वाजून सदोतीस मिनिटांनी समाप्त होईल.
सगळ्यात पहिली चूक जी वटपौर्णिमेच्या दिवशी कोणत्याही स्त्रीने करायची नाही ती म्हणजे काळ्या, पांढऱ्या आणि निळ्या रंगाच्या साडी घालायची नाही. ही साडी घालून आपल्याला वटसावित्रीची पूजाही करायची नाही. जर कळत नकळत तुम्ही ह्या रंगाच्या साड्या परिधान केल्या आणि पूजा केली तर त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या संकटांना आपल्याला सामोरं हे जावं लागू शकतं. तुम्ही पूजा करताना लाल, हिरवा, पिवळा, केसरी या रंगाच्या साड्या घालून पूजाही करू शकता. त्याचबरोबर या दिवशी म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काळ्या रंगाच्या त्याचबरोबर पांढऱ्या रंगाच्या बांगड्यासुद्धा अजिबात घालायच्या नाही आहेत. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही वडाच्या झाडाची पानं किंवा फांद्या तोडायच्या नाहीत. वडाच्या झाडाला आपल्याकडनं कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही ह्याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. कारण तुम्ही बऱ्याच महिलांना पाहिलं असेल, ते काय करतात, वटपौर्णिमेच्या दिवशी जे वडाच्या झाडाची फांदी तोडून घरी घेऊन येतात आणि त्याने पूजाही करतात. पण जर तुम्ही अशा प्रकारे पूजा करत असतील तर केलेल्या व्रताचं तुम्हाला अजिबात पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला वडीलधारी माणसांचा अपमान करायचा नाही. आपल्याकडनं कोणत्याही कारणास्तव त्यांचं मन दुखणार नाही किंवा कोणतेही अपशब्द वापरले जाणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. या उलट या दिवशी तुम्हाला पूजा केल्यानंतर आपल्या घरातले जे ज्येष्ठ व्यक्ती आहेत त्यांचे आशीर्वाद घ्यायचे आहेत. असं केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये कायम सुख समृद्धी नांदते, त्याचबरोबर आपल्या प्रत्येक मनोकामनासुद्धा पूर्ण होतात. वटपौर्णिमेच्या दिवशी गर्भवती स्त्रियांनी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा करू नका. तुम्ही पूजा करू शकतात, व्रत करू शकतात, पण तुम्हाला प्रदक्षिणा चुकूनही वडाच्या झाडाला घालायच्या नाही आहेत. त्याचबरोबर वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालताना ती डावीकडून घालू नये. अनेकदा महिला डावीकडून प्रदक्षिणा घालतात. अशी प्रदक्षिणा शास्त्रानुसार चुकीची मानली जाते. त्याचबरोबर वटसावित्रीच्या पूजेमध्ये सावित्री व्रताची कथा वाचणे किंवा ऐकणे याला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. असं केल्याशिवाय ही पूजा अपूर्ण मानली जाते. त्यामुळे कोणत्याही कारणास्तव पूजा अर्धवट सोडू नका. त्याचबरोबर वटसावित्रीच्या पूजेत तुपाचा जर तुम्ही दिवा लावला असेल तर तो दिवा तुम्हाला उजव्या बाजूला ठेवायचा आहे आणि जर तुम्ही तेलाचा दिवा लावला असेल तर तो तुम्हाला डाव्या बाजूला ठेवायचा आहे. त्याचबरोबर वटपौर्णिमेच्या दिवशी आपण वडाच्या झाडाची पूजा करतो. वडाच्या झाडाला आपण कच्चा धागा हा गुंडाळत असतो. सात प्रदक्षिणा झाल्यानंतर आपण तो धागा तसाच सोडून द्यायचा आहे. बरीच लोकं काय करतात, सात प्रदक्षिणा झाल्यानंतर तो धागा जो आहे तो तोडतात आणि उरलेला धागा आपल्या घरी घेऊन येतात. पण असं चुकूनही करू नका, कारण असं केल्यामुळे आपल्या पतीच्या आयुष्यामध्ये संकटही निर्माण होऊ शकतात.
तर ह्या काही चुका आहेत ज्या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला चुकूनही करायच्या नाही. जर आपल्याकडनं कळत नकळत ह्या चुका घडल्या तर आपल्याला केलेल्या व्रताचं पुण्यफळ हे प्राप्त होणार नाही. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. ही स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.